नमस्कार मित्रांनो, तर आपण एक आज नवीन विक्री बघतोय आणि खरेदी पण मालक पण सोबतच आहे आपल्या. तर छत्रपती संभाजीनगरवरून भरपूर नंदी पश्चिम महाराष्ट्रात पळायला येतात आणि नाव पण तेवढंच टॉपला जाते. सेकंदातले बैल तीन फेऱ्यात येऊन नाव करतात आणि शाकीर जाकीरभाई यांच्या दावणीचे सुंदर नंदी तयार होतात आणि पश्चिम महाराष्ट्रात भरपूर मागणी आहे त्यांना. परंतु त्या दावणीचा एक नंदी आत्ता नंदीची फक्त विक्री झाली, तो चिमण्या. चिमण्याची एक विक्रमी विक्री झाली. त्यानंतर आता त्यांच्या दावणीचा दुसरा नंदी बादल याची विक्री झालेली. तर बघू आपण. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगताल, बादलची विक्री कशी काय झाली?
बादलची संग्राम भाऊ आपले इकडंच मैदानात भेटले होते आपल्याला.
हम्म.
अशी मैदानापासूनच ओळख झाली आमची.
हम्म.
आणि बाईला म्हणले ते एखादा वासरू बघा आपल्याला.
हम्म.
बाबा म्हणे चालन म्हणे, आपल्या घरचाच खोंड एक बादल म्हणून ते देऊ म्हणे तुम्हाला, छोटा आहे म्हणे.
हम्म.
त्या पद्धतीनं असं विषय वाढता वाढता आमचा झाले सन्मान आणि ते बैल दिलं द्यायला.
झालं. पण तरी पण एवढी पश्चिम महाराष्ट्रात भरपूर नंदींना मागणी आहे, तुम्हाला पण माहिती आहे, तुम्हाला दररोज 100-200 फोन येत असताना आहे का आहे का, तरी पण एवढा विश्वास देऊन मग विक्री कशी झाली?
हा, बरेच फोन येते आता. आता संग्राम भाऊ बी म्हणजे आपल्या घरातल्या सारखे माणसं आहे, कारण नेहमी मैदानात आपल्या सोबत राहते ते.
हम्म. हम्म.
आणि त्याला दोन दोन शब्दात झालं आपल्या मोठ्या भावाचं आणि त्याच्यावर.
हम्म.
आणि आज <clears throat> हनला गटाला पण चांगला पळाला, सुट्टा निकाल घेतला.
हम्म. काय सांगताल, बादल तिकडे कसा पळत होता, आता किती वयाचा आहे काय?
तिकडं आपण मैदानात नव्हता पळायला, रेशलला त्याला पळत होतो, पण चांगली स्पीड लावित होता रेशलला सुद्धा.
हम्म. रेसरला सुद्धा तिथं कोणावर पळायचं रेसरला का प्रशिक्षण देताना गोडी?
रेशलला घोड्यासोबत काही दुसरे वासर होते आपले छोटे त्याच्यासोबत.
हम्म.
हा बरं, चांगले चांगले नंदी होते त्याच्यासोबत पळेल होता, कारण आपल्याला पण विश्वास होता चांगला पळतो म्हणून.
इकडे पळताना तीन फेऱ्यात कोणत्या खांदी पळतो काय फिट कोणत्या?
आता डावा खांद्यात फिट, डावा खांदाचे त्याचा, दोन्ही खांदे तसा, पण मेन डावा खांदाचे खरा.
हम्म. काय विषय, तुम्हाला भरपूर रक्कम पण मिळते नंदींच्या मागं, तर एवढी रकमेचं नंदी कसं तयार करताय, काय असं त्याचं प्रशिक्षण कसं काय देताय, काय आहार बिहार काय तसं
त्याचा आपण घ्यायचा टायमाला चांगले घेतो आणि सांभाळणे नाही.
कुठून घेता तुम्ही का घरचेच फायद्याचे?
आपले बापू कोरकरे प्रसिद्ध व्यापारी आहे लासलगावचे, आणि त्याच्याकडूनच जास्त करून खोंड घेतो.
हम्म. हम्म. हम्म.
हा
आतापर्यंत किती आहेत दावणीला मग खोंड घरी?
आता गंधा बारा आहे.
तुम्हाला एवढे फोन आहेत तरी पण एवढा विश्वास ठेवून किंवा नाही का डायरेक्ट नंदी कसा दिला, एवढा विश्वास कसा काय?
आता विश्वास आपल्याला पण विश्वास होता ना नंदीवर, आपला पण यायचं थोडाफार नाव करणार आपला तिकडे गेल्यावर, असं आपल्याला मनाला वाटलं ना त्याच्यापाशी गेल्यावर थोडाफार तरी नाव काढणार आपला, त्या हिशोबानं आपण विश्वासावर दिला त्याला.
हम्म. हम्म. हम्म.
हा.
विश्वास दिला. पण याच्या अगोदर तुमची कधीपासून ओळख आहे?
आता हे मैदानापासूनच ओळख झाली आमची, चालू वर्षालाच ओळख आहे. हा, संग्राम भाऊ असेच मैदानात भेटले होते आम्हाला, कारण काजळला.
काजळला.
काजळचं
काजळचं एक आदत एक बैलचं मैदान झालं,
नाही,
2 नंबर
ओपनचं होतं.
ओपनचं मैदान होतं, शंभू आणि चिमण्या पळाले होते तवा.
शंभू आणि चिमणी.
हा बरोबर.
हा, तिथं भेटले आणि संग्राम भाऊ तिथं असेच आम्ही बसलो एका ठिकाणी, येऊन भेटले आम्हाला. मग पुढं बैल थांबाच मला गटाला बी आम्ही काही सांगितलं नाही त्याला, गटाला बी शेमीला बी गाडी त्यानंच पुढं धरली, कारण लई स्पीडनं गाडी जात होती शंभूची.
हा, एवढ्या स्पीडनं गाडी धरणं बऱ्याच जणांना शक्य नसतं, कारण गाडी कुठं पण जाते.
हा, म्हणजे आज महाराष्ट्रात म्हणजे संग्राम भाऊ एक नंबरला आहे पुढं बैल धरायला, किती स्पीडला बैल धरते.
काय एवढ्या स्पीडने गाडी धरतात? हा हा.
कारण तिथं काजळला आम्ही न सांगता त्यानं गटाला बी आणि शेमीला बैल धरला होता.
हम्म.
मग हा स्पीडला होता आणि तिथं अशा आडव्यानं आल्या होत्या.
कारण का गाडीला स्पीड पण तसंच लागतं. हा.
मग संग्राम भाऊनं दोन्ही फेरे धरले. मग फायनलच्या टायमाला जात होते घरी, मग म्हणलं थांबा संग्राम भाऊ, फायनलचा फेरा करूनच जा गुलाला अंगावर टाकून.
हा, आणि त्या दिवशी एक नंबरचा गुलाल पण दिला का?
मग ते थांबले ते. हा, नंबर पण झालता तिथं. आणि मग संध्याकाळी गेलते ते, तेव्हापासून ओळख झाली.
एवढं तेव्हापासून ओळख आहे.
हा, मग नंबर बिंबर कॉन्टॅक्ट झाले.
आणि एक
पण मुक्कामालाच कमी आले नाही.
प्रत्येक मैदानात सोबतच राहते आपल्या.
विक्री करताना तुम्ही माणसांचा प्रामाणिकपणा बघितला का, दाम बघितला?
नाही नाही, आपले घरातले सारखे माणसं आहे ते, असं काही नाही. दाम नाही.
खरेदीच्या पैशाला किंमत नाही दिली म्हणायचं.
संग्राम भाऊ म्हणले असं असं करा, त्या हिशोबानंच झालं दोन दोन शब्दात काही असं.
हे खुल्या मनाने व्यवहार झाला.
हा, अशी घासाघुसणी झाली बा, तुम्ही बोला, असं दोन दोन शब्दातच झालं तेव्हा.
त्या प्रकारे झाला. काय सांगाल, पश्चिम महाराष्ट्रात तुम्ही एवढ्या लांब येताय, भरपूर नंदी घेऊन येता सारखं सारखं, कसं काय इकडं नियोजन होतं, कुठं नियोजन कसं होतं किंवा पैरं बिरं कसं होतात?
हो, पायऱ्या मिरा आता आपल्याला आपण आपल्या हिशोबानंच करतो, कोणता बैल आपल्या बैलात पळल, कारण आपले तिन्ही पण नंदी चांगले टॉपला पळते.
हा टॉपला पळतात आता. हा.
कोणी नाही बी दिला आपल्याला पायरा, आपली घरची गाडी पळवतो आपण तिथं. हा, त्याच्यातला काही विषय नाही.
आणि आता सगळीकडे चार्ज आहे आणि ट्रेंडिंगला विषय सांगा तुमच्या निळ्या जर्सीचं रहस्य.
काय नाही, आपल्याला असं लकी म्हणून जर्सी घेते असं. मग कोणी बी
प्रत्येक मैदानावर आम्ही बघतो जिथं जिथं गाडीला स्पीड लागतं किंवा जिथं जिथं एक नंबर आहे तिथं कायम तुम्ही याच ह्याच्यात दिसताय.
प्रत्येक जण चौकून फोन पण येते सारखे, बरेच जण म्हणते की जर्सिंगच घालायची शाकीर भाई.
हा. आणि या जर्सीमुळे ओळख किती तयार झाली?
लय लय याच्यात म्हणजे वेगळीच ओळख झाली. आता ते राहुल भाईची कशी डोक्याला गमछा राहता, तशी माझी पण या जर्सिंगची ओळख झाली वेगळीच.
हा फाडा आहे. हा हा. नक्कीच महाराष्ट्रात सगळीकडे जर्सीमुळे आणि एक तुमच्या हाताची कला पण आहे म्हणायला लागेल, आणि तसं तुमच्या नंदीचं तुम्हाला स्पीड पण देतात.
हा हा, हो.
शाकीर भाई ह्या जर कुठं जरी उभा राहिले महाराष्ट्रात आता चालूला तर शाकीर भाईला 100% ओळखणार.
हा.
100% म्हणजे जर्सी आता ऑल महाराष्ट्रात चिमणी आणि जर्सी म्हणून ओळख.
हो. जर्सी आपण दादांबरोबर बोलू. एक त्यांनी आत्ताच शाकीर भाईंकडून नंदीची खरेदी केली आहे. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्ते, माझं नाव संग्राम बाळूमाने.
आणि बादलची खरेदी कशी झाली, काय सांगता?
बादलची खरेदी म्हणजे असंच मी आमची ओळख झाली. ओळख झाल्या 2-3 मैदानात आम्ही कंटिन्यू सोबत असायचो. जिथं चिमण्या सम्राट राजा असेल तिथं आम्ही असतो कंटिन्यू. मग असंच बोलत बोलत नवा बैला विषय झालता. जावेद भाई पण होते. मग आमचे अमोल शेटगुरु म्हणून आहेत, त्यांना म्हणलं आम्ही असा असा विषय आहे दादा, आपल्याला एक वासरू घ्यायचं आहे. मग दादा म्हणले कुठं आहे काय, त्यांना आमच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवून ते वासरूचं मग शाकीर भाईनं नवा बहिणं मग व्हॉट्सअपला फोटो पाठवले, त्याच्यावरच आम्ही वास्तू ठरवली. कारण शाकीर भाईवर आणि यांच्यावर भरपूर विश्वास आहे आपल्याला की फसवणार नाही, 100% गॅरंटी. कारण एक वेळेस पैसे नाहीत घ्यायचे पण विश्वासाने वस्तू 100% देणार. मग वस्तू आणली, व्यवहाराचं पण काय नाही. त्यांना येताना ह्याला मैदान होते आपल्या बैजानी हे पळालेला चिमण्या नाही नाही इकडं वडकीला तिथे एक नंबर केलता.
कोरेगावला मैदान वडकी.
मग येताना बायादलला तिथे भरून आणला. निलेश काळे म्हणून नाहीत का ते जालवाज मला तिथं उतरला शिरूरला. मग तिथून आम्ही सकाळ जाऊन घेऊन आलो. आणल्यानंतर आमचं पैशाचा तरी व्यवहार नव्हता, आम्ही नंतर मग ते व्यवहार पूर्ण केला. एवढा विश्वास होता.
काय सांगताल, कारण का शाकीर भाईंना सगळीकडून अख्ख्या ऑल महाराष्ट्रातून फोन येतात, तुम्हाला पण माहिती आहे, कारण का त्यांच्या वस्तू तशा पळतात.
हो.
पण त्यांनी एवढा विश्वास देऊन तुम्हालाच का दिला?
कारण त्यांना पण कळलं की आपल्यासोबत पोरं प्रामाणिक आहेत. आणि
कारण संग्राम भाऊचा असं आहे, बैल स्वतःचा म्हणून धावत येते ते बैलदाराला, कारण कुठं काट्या मिट्या असले काट्या सुद्धा बघत नाही. पोलीस पिटना गाड्या धरते, ते मागून गाड्या येत्या ते येत्या, असं स्वतःच समजूनच बैल धरते ते आपल्या राजा सम्राट चिमण्या पुढं.
म्हणजे हा प्रामाणिकपणा पटला म्हणायचं तुम्हाला.
हा, त्यामुळं आपल्याला संग्राम भाऊला
नंदी दिला.
दिला बा.
काय वाटतं तुम्हाला, तुमचा काय यांच्याविषयी?
कसं आहे माहिती आहे का, आता हे नंदी हे सगळे नंदीच आहेत, ते शेवटी नंदी आहे. बैल किती पळतोय त्याला पण किंमत आहे, पण कसा पळतोय त्याला बी किंमत आहे, आणि तुमचे सुट्टी मेकर कसे आहेत त्याला बी भरपूर किंमत आहे.
बरोबर, हा.
पण बैल पळून पण उपयोग नाही.
बैल पळून उपयोग नाही, ऑल सगळे ते साथ पाहिजे.
पूर्ण तयारी पाहिजे. आता काय काय नंदी बघा तुम्ही, कोणाचे धडकत्यात, कोणाचे पडत्यात, कोणाचे मोडत्यात.
हा बरोबर, दुखापत होती जास्त.
मग
त्या नंदीला दुखापत नाही झाली पाहिजे. एक वेळेस बैल असा पळून जर मार खाल्ला ना तर त्या माणसाला दुःख, मालकाला दुःख होणार नाही.
ठीक आहे,
पण जर बैल जर एखाद्या बारीस निकाल घेतला आणि बैल जर एखाद्या गाडीत गुडीत टाकला, आता गाड्या भरपूर आहेत, काय काय मैदानात जागा तर ते लय त्रास बेकार आहे.
हा, भरपूर आहेत. आणि पुढं अडथळे पण असतात.
म्हणजे ते मालकाला जेवण सुद्धा नाही जाणार आहे.
माणूस कुठेतरी खचतोय या गोष्टी.
100% हे खचतोय म्हणजे त्या नंदी जीवापाड सांभाळतोय आणि धरण्यापाय जर नंदी म्हणजे त्याचे बेकार होत असेल तर तिला दुःख आहे. त्यासाठी नंदी हा आपला आहे म्हणून धरायचा, जेवढं आपल्याला शिकवतं तेवढंच धरायचे, पण प्रामाणिकपणे धरायचं. कोणा नंदीला इजा नाही झाली पाहिजे. आपल्याला एक वेळेस इजा होऊ द्या पण नंदीला नाही झाली पाहिजे.
काय सांगताल, आपल्या घरी कोण कोणचं नंदी आहेत का आता?
आता एकच बादल आणि हा छोटा छावा म्हणून एक नंदी आहे.
छोटा छावा म्हणून.
भाऊभावांचे आमच्या 2-3 वासरे आहेत बारके बारके.
तुम्ही याचा आधी पळ वेळ बघितला तिकडे जाऊन का डायरेक्ट?
नाही नाही, नाही.
प्रामाणिकपणा आणि विश्वास 100%.
प्रामाणिकपणे आम्ही प्रामाणिकपणे विश्वास ठेवला आणि शाकीरभाईने व्हिडिओ टाकले होते एक दोन वासरासोबत पडलेले, आम्ही डायरेक्ट व्यवहार केला.
डायरेक्ट व्यवहार केला.
कारण हे आपल्याला फसवणार नाही हे आम्हाला 100% गॅरंटी होती.
एवढा विश्वास होता यांच्यावर नाही.
एवढा 100% विश्वास होता त्यांच्या.
महाराष्ट्रात अशी माणसंच नाहीत.
अशी माणसं मिळणं लय अवघड आहे ह्या बैलगाडी क्षेत्रात तर नाही.
बैलगाडी क्षेत्रात अशी माणसंच भेटणार नाही.
कारण का बैलगाडी क्षेत्र तुम्हाला माहिती आहे कसं आहे आता सध्या.
हा, बैलगाडी क्षेत्र म्हणजे एक माणूस पाहू लागणीच बदलतो आता.
पण तोच विश्वास तो तुमच्यावर लावला त्याने.
तो 100% त्यांचा पण आमच्यावर भरपूर विश्वास आहे आणि आमचाही त्यांचा विश्वास भरपूर आहे.
काय बादलचा पळ कसा वाटला?
बादलचा पळ एक नंबर पळ आहे बादलचा, कारण बादल पुढे जर निघाला ना तर बादल एवढा स्पीड लावतो आणि जर त्याला गाडी पडली ना साईडनं तर बादलचा पळ म्हणजे ते बघायचंच फक्त जे पब्लिकनं.
आणि आणल्यापासून आता किती महिने झाले तुमच्याकडे?
2 महिने झाले असं आणल्यापासून.
त्या मैदान किती आहे आता त्याचं?
आता दुसरंच मैदान आहे.
पहिल्या मैदान कुठे पळाला?
पहिल्या मैदानाला कळंबच्या मैदानात पळाला, घरचीच गाडी आपलं छोटं वासरू टाकलं होतं.
हा, छोटं वासरू टाकलेलं.
हा, कारण तो पण नवीन आलता ना, भरपूर दिवस तिथं पण चिमण्या पळत होता, त्यामुळं बाई इकडे होती, त्यामुळे फेरा येऊ नव्हता ना. मग तिथं एक फेरा टाकला, नंतर म्हणजे दुसरंच मैदान.
म्हणजे आज दुसरं मैदान आहे. आज कोणासोबत पळाला?
आज ह्याचा पळशीचं खोंड आहे कॉकटेल म्हणून, हा तो पण आदत आहे, त्यासोबत पळाला.
पळशीच म्हणून कॉकटेल आहे. काय गाडीला स्पीड कसं लागला आज?
गाडीला एकदम भारी स्पीड लागले, तोंडाला गाडी 2-3 चक्रांनी गाडी.
आणि आता क्षेत्रात एवढी जाकीरभाईला मागणी आणि आज ते स्वतः गाडीवर बसले तुमच्या, त्यांनी सिद्ध करून दाखवलं का आमचा नंदी किती पळतोय आणि कोणच्या विश्वासावर दिला.
हो हो 100%. हा, कारण शाकीर बाईनं वस्तू दिलेली, कारण त्यांना पळ माहित नव्हता, आपण व्हिडिओ टाकले होते फेऱ्याचे, पण शाकीर बाईंना पण कळलं की आपण जे वस्तू दिली ती शेटला, अमोल शेटला, ती वस्तू आपण दिलेली कुठंच म्हणजे आपलं विश्वास वाया गेला नाही आणि आपलं केलेलं कष्ट पण वाया गेलं नाही. असं या नंदी आता आमचं नाव करू शकतो, आमचा त्याच्यावर बादलवर एवढा विश्वास आहे.
केलेलं का नाव. आणि इथून पुढे पण तुम्हाला वाटतंय का टॉपलाच नक्की नाव तुमचं घेऊन जाईल बादल?
हा 100% त्याचा पळ बघून तर 100% आम्हाला वाटतंय, कारण तो पब्लिकला पण फुल स्पीड आहे, म्हणजे पब्लिक दोन्ही खांदी फिट आहे एकदम पब्लिकला अजिबात.
पब्लिक म्हणून आता काय दुसरा झालाय का कसा काय?
हा दुसरा झाला.
दुसरा झालाय ना आता.
हो
हो चालतंय. एक मिनिट धरा.
हे शेट.
एक शेट धरा. बोला बोला शेट, आपलं नाव सांगा.
नमस्ते,
आता तुम्ही एक खरेदी केली, आपलं नाव काय?
माझं नाव राहुल मालोजी गुरव, निरवांगी. आता नवीन खरेदी केली बादल, बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव यांच्याकडून केलेले.
हा, काय सांगताल शाकीर भाई बद्दल?
शाकीरबाईचं काय, शाकीरभाई एक नंबर माणूस बैलगाड्या क्षेत्रातला.
एक नंबर माणूस. कधीपासून तुमची ओळख आहे ना, कसं काय?
आमची ओळख एवढ्या 4-5 महिन्यापूर्वी झालेली.
अखंड महाराष्ट्रात त्यांच्या नंदींना एवढी मागणी आहे, पण त्यांनी प्रामाणिकपणे विश्वास ठेवला आणि तुम्हाला काय मनमोकळेपणाने एक नंदी दिला. काय कसं काय वाटतं तुम्हाला
नाही, त्यांच्या विश्वासावर आपण बैल घेतलेला आहे आणि त्यांच्याच नियोजनात इथून पुढं पळणार आहे.
घेतलेला? त्यांच्यात नियोजनात येतो पुढे वळण.
हो,
काय त्यांचं नियोजन टॉपचे असतं का, काय सांगतात?
आता त्यांचे नियोजन टॉपचेच आहेत पहिल्यापासून, त्याच्या पण हा चर्चा यांच्याच आहे.
आता बैलगाडा क्षेत्र सगळीकडे चर्चा फक्त यांचीच आहे. त्या यानंतर नंदी आपल्याला खूप पळताना दिसेल टॉपच्या नियोजनात.
हो, टॉपच्या नियोजन.
तुम्ही बादलच्या पळाविषयी काय सांगताल, कसा पळतोय?
बादलचा पळ पहिल्यापासूनच चांगला आहे. यांच्याकडे होता त्या त्यांचे व्हिडिओ बघून तिथूनच आपण त्यांना आपण बोललो बा आपल्याला बैल खरेदी करायचा.
चालेल, ठीक आहे. तुम्हाला शुभेच्छा. तुम्हाला अजून नंदी भरपूर पळेल. आपण बाई भाऊ काय म्हणतात, एक मिनिट. हा, घरी तयार केला का?
नाही, बादल घरचा नाही आहे.
हा.
बापूपूरकर आणलेला होता आम्ही लासलगावून.
हा, खरे झाले. पण त्याला घरी कसं काय सराव बिराव कसा काय दिला तुमच्या दावणीचा का?
हा, आमच्या दावणीचा.
कसा काय सराव वगैरे दिला?
सर्व बस त्याला हे दूध पाजायचा आणि उंडा द्यायचा आणि थोडं आता शाकीरच्या हातावर आणायला लावायचं त्याला.
हा. नाही, त्यांच्या हातात तर जादूच आहे, ते सगळ्यांनाच माहिती आहे.
हा, तेच आण.
हा. शेवटचा प्रश्न विचारू. सगळ्या प्रेक्षकांना माहिती होतं की सगळीकडं जोडी सहसा फुटून पळणार नाही. कोरेगावच्या मैदानात पण सगळ्यांना माहिती होतं की राजन सम्राटची जोडी पळणार, पण तिथं आपल्याला दुसरे पैरे दिसले, कसं काय बरं?
म्हणजे <clears throat> Rahul भाईचे आणि आपले बरेच दिवसांना फोनवर चर्चा चालू होती, कारण पहिल्यापासून चिमण्या इकडं मैदानात आणला नव्हता.
हम्म. हम्म.
त्याच विषयी त्यांना चिमण्याचे व्हिडिओ ते मागितले होते आणि कसा पाहतो काय, आम्हाला व्हिडिओ बघू द्या.
हा. हा.
मग व्हिडिओ पाठवले आम्ही.
हम्म.
व्हिडिओ पाठवल्यावर ते म्हणे देणार का?
हम्म.
म्हणलं अजून काही दादा द्यायचं डोक्यात नाही आमच्या, आम्हाला हाऊस केल्यावर बघू मग पुढचं पुढे विषय.
हा. हा.
आमची इच्छा आहे तिकडं तीन फेऱ्यात बैल पळायचं बा चिमण्या.
हम्म. हम्म.
आणि आपल्याला पूर्णपणे विश्वास होता बैलावरती, का तीन फेऱ्यात गेल्यावर एक नंबरच करणार आमचा बैल.
म्हणजे तीन फेऱ्या तिकडे पळायच्या आधीच तुम्हाला मागणी झालेली का?
हा, राहुल भाई मागत होते.
हा.
म्हणलं पायऱ्यात पळू, हा झुक द्यायचं काही डोक्यात नाही, चालन म्हणे करू म्हणे एखाद्या मैदानात नियोजन.
हम्म. मग त्यानंतर राजन सम्राटचं कसं काय नियोजन झालं कोरेगावच्या मैदानात?
कोरेगावला मग अशी चर्चा चालू होती बऱ्याच दिवसानं आमची.
हम्म.
मग इकडं 4-5 मैदान चिमण्या पळाला.
हम्म.
मग म्हणे चिमण्या द्या मला कोरेगावला. मग म्हणलं करू काहीतरी, अजून बरेच दिवस बाकी आहे. कोरेगावचे 1-1.5 महिना अगोदरच चर्चा चालू होती.
चर्चा चालू होत्या.
मग त्याच्यामध्ये चिमण्याचा व्यवहार झाला.
हम्म.
मग <clears throat> आम्ही शेठ
चिमण्याचा व्यवहार झाला तेव्हा राहुल भाईंचा फोन वगैरे आला का नाही?
फोन चालूच होते ना, सारखे फोन चालू होते.
हा.
मग आम्ही शेठचा आमचा व्यवहार झाला.
हम्म.
मग शेठ म्हणले अशाच पायऱ्यात पळायचं आहे आपल्याला. मग ते पायरा फिक्स झाला.
हम्म.
मग राहुल भाईचे फोन आले आणि कसं आहे पायरा चिमण्याचा काय? म्हणलं शेठनं असं अशा ठिकाणी शब्द दिलाय.
हम्म.
मग राजा कोणत्या पायऱ्यात पळणार? म्हणलं आमची घरचीच गाडी पळणार.
हम्म. हम्म.
मग म्हणे आम्हाला हे मोठ्या मैदानात द्या म्हणे.
हम्म.
मग बरेच दिवसांना अशी चर्चा चालू होती फोनवरती. म्हणजे दिलं तरी खुश, नाही दिलं तरी खुश म्हणे आम्ही, तुम्ही एक नंबरात टॉपला आहे म्हणे, आम्हाला लय आनंद आहे म्हणे.
हा. हा, बरोबर. हम्म.
मग ते विषयीच आम्हाला थोडंसं राहुल भाईचं बोलणं ते पटलं.
बाईच मनाला हे झालं. हा हा.
मग मी आणलं जाकीरला, मी आणलं जे आपला राजा आणि मथुर पळू, सम्राटला दुसरा पायरा करू.
देव. हम्म. कारण का अखंड महाराष्ट्राचं इच्छा असते आणि बैलगाडी क्षेत्रात जेवढे नंदी आहे त्यांची इच्छा असते की मथुरच्या गाड्यात पडून पळायचं.
त्याविषयी कारण मथुरचं वैशिष्ट्य असं आहे, 4-5 वर्षांना लगातार एक नंबरात आहे आणि त्याच्या गळ्यात पळाल्यावर कुठंतरी नाव होतंच.
हम्म. हा.
तो आपण आज मथुरच्या गळ्यात बी पळले, कारण आपले तिन्ही पण नंदी एक नंबर टॉपलाच आहे, त्याच्यातला काही विषय नाही.
हम्म.
त्याच्यात पळणं थोडा वेगळा विषय.
आणि ते सिद्ध करून पण दाखवलं म्हणजे आदत वयातच हिंद केसरी झाला.
हा. हा, हिंद केसरी झाला राजा आपला.
सलग दावणीचे दोन नंदी तुमच्या हिंद केसरी झाले.
हो. सम्राट पण हिंद केसरी झालता आणि थोडीशी काहीतरी लॉबी टच होती त्यामुळं.
कारण का हा. हा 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 म्हणजे एक बैलगाडा क्षेत्रात काय हार जीत चालतच असते.
तिन्ही पण नंदी हिंद केसरी झाले होते आमचे.
तिन्ही पण झाले.
हो.
आता इथून पाग आपल्याला अजून पण नंदी तुमच्या दावणीतले हिंद केसरी झालेले बघायला भेटतील.
हा, 100% दिसणार.
100% भेटतील. अजून नंदी आहेत म्हणायचं मग घरी.
म्हणजे चांगले खोंड आहे. पुढच्या वर्षी चांगल्या पद्धतीने दिसणार पळताना.
म्हणजे तुम्ही आता पुढलं वर्ष पण तुम्हीच गाजावता म्हणायचं.
हा, आता 10-12 आहे, 10-12तून एक अर्धात पळणार.
हा, एखादा तरी चांगला हिरा निघेल.
हा, बाकी ते फेल गेले, दोन चार तरी पळतील ना असं आहे.
दोन चार तरी बोलतात. पण एक विक्री केली तुमच्या नंदींची तुम्ही घरातून, काय कुठेतरी वाईट वाटतं का एवढे दिवस संपलं आपण देणं?
नाही नाही, वाईट काही नाही. कारण आम्ही शेटचे आपल्याला जुने संबंध होते पहिल्यापासूनच. फोनवरती असे तसे कॉन्टॅक्ट होतेच आमचे.
आणि आता बादल पण दिला.
मग हा, बादल पण त्याला आणि चिमण्या पण आपल्या दावणीला आहे. त्याविषयी काही वाटत नाही आपल्याला.
हा, दावणीला फक्त एक नावावर.
हा. हा.
चला, तुमचा एक बहुमूल्य वेळ दिला आम्हाला आणि शेटला पण कॉंग्रॅच्युलेशन, एक नवीन विक्री केली. शेट, एक मिनिट या की बोलूया आपण पुढे या. मित्रांनो, अमोल शेट आलेत आत्ताच. एक त्यांनी खरेदी केली आहे बादलची. शेट, काय सांगताल आज कशी काय खरेदी झाली?
नाही, खरेदीचा विषय बोलायचाच नाही तर विषय महत्वाचा म्हणजे यांनी जे आमच्या विश्वास दावला आणि आम्ही पण त्यांच्या विश्वास दावला.
हा हा हम्म.
प्रथम महत्वाचं संग्राम, आम्हाला काय आमचं काही क्षेत्र नव्हतंच खरं सांगायला.
हा, बरोबर.
पहिल्यांदाच आम्ही ह्या क्षेत्रात उतरलो.
हा.
कारण कसं आहे, कोणाच्या तरी चांगल्या लोकांच्या नादी लागलं चांगलं होतं हे आज आम्हाला समजलं.
समजलं. आणि
मग संग्रामने आम्हाला नेलं तिकडं यांच्या औरंगाबाद तळेगावला.
हम्म. हम्म.
तिथं पहिल्यांदा आम्ही बैल पाहिला. पाहिल्यानंतर मनात बसला आमच्या.
हम्म.
किमतीचा काही विषय नाही.
हा हा. माणसांना महत्व आहे, किमतीला महत्व नाही.
हां, पहिले नाही, महत्व नाहीच की शेवटी.
हम्म.
झालं, बघितला, आवडला, व्यवहार पण झाला आणि त्यांनी फार आपल्या ह्याच्यापर्यंत कुठं शिरूरपर्यंत पोच पण केला.
म्हणजे एवढा विश्वास आहे तुमच्यावर, पार इथपर्यंत पोच केला.
हा, नाही.
कारण का त्यांचं सहसा नंदी आता किती किंमत आहे तुम्हाला तर माहिती आहे आणि मोठ्या प्रमाणात मागणी पण आहे. एवढा विश्वास देऊन तुम्हाला दिला.
हो, नाही दिला त्यांनी.
काय सांग हम्म.
त्यांनी पण आमचा विश्वास ठेवला आणि त्यांनी पण सांगितलं आम्हाला की बैल चांगला आहे, नाव तुमचं 100% करणार आणि आज ते साध्य झालं.
हम्म. हम्म. 100% साध्य झाले.
हो.
कारण का तुम्ही ते क्षेत्रात पहिल्यांदाच आलाय म्हणताय आणि त्यातच दावणीला लगेच हिरा आला तुमच्या शाकीर भाईच्या स्वरूपात आणि गाडी पण आज त्यांनी पळवली.
हा, पळवली.
गाडी सुंदर पळायला पाहिली असेल तुम्ही.
हो, पळाली.
आणि इथून पुढे अजून सुंदर पळतील आणि सुंदर नियोजन होतील ह्या शुभेच्छा.
हां हां
आणि आपण एक छोटासा वेळ दिला तुमचा, त्याबद्दल धन्यवाद.
हां, Thank you.